चौदा मे दोन हजार चोवीस रोजी नारायणगाव येथील शंभूवंश प्रतिष्ठान यांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंती सोहळा नारायणगाव येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. हा सोहळा साजरा करण्याचे या प्रतिष्ठानचे दहावे वर्ष आहे. यावेळी नारायणगाव येथील छत्रपती संभाजी महाराज वेशीला फुलांची आकर्षक सजावट देखील करण्यात आली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला महाअभिषेक करून ढोल ताशांच्या गजरात महाराजांना मानवंदना देखील देण्यात आली आहे.
संभाजी महाराजांनी आपल्याला एकच गोष्ट शिकवली आहे की परिस्थितीशी हातबल न होता प्रत्येक परिस्थितीला सामोरं जायला पाहिजे.
त्यानंतर महिला सदस्यांच्या वतीने नारायणगाव येथील प्रसादाचे वाटप देखील करण्यात आले आहे.
शिवाजी महाराजांनी आपल्याला हे अ, सांगितलेलं आहे की आपलं जीवन आपण कसं जगलं पाहिजे आणि संभाजी महाराजांनी आपल्याला शिकवलंय की आपण स्वराज्यासाठी कसं लढलं पाहिजे आणि ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजे.
आज चौदा मे दरवर्षीप्रमाणे आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती थाटात साजरी करत असतो. या वर्षीचं आपले दहावं वर्ष होतं. द- अनेक वर्ष आपण पाहतोय, आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शंभूवंश प्रतिष्ठानच्या मार्फत विविध उपक्रम राबवत असतो. याही वर्षी आपण वेगळा उपक्रम राबवलेला आहे. आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातल्या लोकांसाठी काम केले. अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांच्यासाठी काम केले. मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्या कार्यक्रमांमध्ये अशा गोष्टी आपल्या निदर्शनास येत नाही. त्यामुळे एक वेगळं काहीतरी अं, पायंडा पाडण्यासाठी, एक वेगळं काहीतरी उपक्रम राबवण्यासाठी आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या निमित्त अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि सर्व जातीपातीच्या लोकांना इथं बोलून छत्रपती संभाजी महाराजांचा अभिषेक केला जयंतीनिमित्त. तसंच नारायणगावमध्ये ढोल ताशांच्या गजरात आपण अं, प्रसाद महाप्रसादाचं वाटप केलं. तसेच आकर्षक आपण अशी छत्रपती संभाजी महाराजांची वेस सजवली होती. या कार्यक्रमाला महिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. तसंच शिवशंभू भक्तांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. या सर्वांचे मी एक शंभू प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणून तसेच शिवशंभू भक्त म्हणून हे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.